नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लहान मुलांना अतिशय आवडणारे असे हे स्माइली. बाजारात घ्यायला गेलो तर खूपच महाग मिळतात, पण घरात अगदी दोनच साहित्यात हे खूप छान तयार होतात. तर आता त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघू. इथे मी तीन बटाटे उकडून घेतले होते, उकडून किसून घेतले. त्यात पुरेसे मीठ घालायचे चवीप्रमाणे आणि ह्या छोट्या कपाने आता हे मिक्स करून घेतले आणि दोन छोटे कप त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं, म्हणजे यात मिक्स होईल इतपतच का कॉर्नफ्लॉवर घालायचं. जर असं वाटलं की ते मिश्रण पातळ आहे तर तुम्ही थोडंसं अजून कॉर्नफ्लॉवर त्यात घालू शकता. अगदी ह्या दोनच साहित्यात हे स्माइली इतके छान तयार होतात ना, अगदी करून बघा. बटाटा जेव्हा गरम असतो ना तेव्हा पुरणाच्या चाळणीने तो किसून घ्यायचा, म्हणजे पुरणाच्या चाळणीतनं काढला तर त्यात कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या राहत नाही आणि आपले पीठ खूप छान प्रकारे तयार होते. हे अशा प्रकारे मळून घ्यायचं. आता मला त्यात अजून कॉर्नफ्लॉवर काही घालावे लागले नाही, पण तुमचं पीठ जर असं पातळ वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडेसे कॉर्नफ्लॉवर अजून मिक्स करू शकता. आता हा चांगला गोळा होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं. असा हा त्याचा गोळा तयार झाला आहे पिठाचा. तर आता आपण हे लाटून घेऊ. अगदी करून बघा, छान अगदी सोपी रेसिपी आहे. अशा प्रकारे हे लाटून घ्यायचे. आणि मी इथे बारीक छोटे बरणीचं झाकण घेतलं होतं, त्याने मी असे हे छोटे गोल करून घेतले. तुमच्याकडे कटर असेल, कुकी कटर, तर त्याने पण करून घेऊ शकता. असे छान असे एकसारखे मापाचे तयार होतात. आता हे असे आपण तयार करून घेतले गोल आणि त्याला स्माइलीचा आपण स्माइली तयार करणार आहोत. थोडं मैदा खाली टाकून घेतला म्हणजे ते चिकटणार नाही. असं टूथपिक किंवा काही तुमच्याकडे कटर असेल तर त्याने असे डोळेचे आकार करून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे तसे स्माइली तुम्ही करू शकता. आता हे टूथपिकने असे डोळे करून घेतले आणि एका चमच्याने त्याला असं स्माइलचा शेप देऊन घ्यायचा.
बाजारातून विकत आणण्यापेक्षा हे असे घरच्या घरी केले तर मुलांना पण खूप आवडतं आणि अगदी कमी साहित्यात तयार होणारा पदार्थ आहे. बघा, हे अशा प्रकारे स्माइली मी सगळे तयार करून घेतले. आता हे सगळे जर तुम्ही तळणार नसताल तर अशा प्रकारे हे वरती फ्रीझरमध्ये ठेवायचे आणि दोन तीन तासात ते कडक होतात. मग झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवले तर तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही महिनाभरसुद्धा हे काढून तळू शकता. फ्रीजमधून काढले की ते लगेचच कढईमध्ये सोडून तळून घ्यायचे. आता हे मी काही फ्रीजमध्ये ठेवले नव्हते, हे आपण तयार स्माइली आता तळून घेत आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम केले होते आणि त्यात हे स्माइली असे तळून घ्यायचे. दोन्ही बाजूनी छान असे सोनेरी कलरवर येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, अगदी घरच्या उपलब्ध साहित्यातच खूप छान हा पदार्थ तयार झाला. आता हे आपले स्माइली छान तळून झालेले आहेत. मस्त असे छान हस हसरे स्माइली तयार आहेत.